साक्री विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार इंजिनियर मोहन सूर्यवंशी यांचे अनेक बॅनर फाडण्यात आले. बॅनर फाडून जर तुम्ही विजयी होत असाल तर मी निवडणुकीतून माघार घेतो, असे मत प्रसारमाध्यमांसमोर अपक्ष उमेदवार मोहन सूर्यवंशी यांनी मांडले. साक्री विधानसभा मतदारसंघासाठी एकूण 18 उमेदवार रिंगणात आहे. इतके उमेदवार महाराष्ट्रातील कुठल्याच मतदारसंघात नाही. इतकी मोठी आकडेवारी या साक्री मतदारसंघात आहे. आरोप प्रत्यारोप करत निवडणुकीचा प्रचार गुलाबी थंडीत वाढला आहे. अनेक उमेदवार आपापल्या ताकदीने प्रचारावर जोर देत आहे, तर काही ठिकाणी अपक्ष उमेदवार मोहन सूर्यवंशी यांचे अनेक बॅनर फाडून फेकून देण्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत सूर्यवंशी यांनी निवडणूक निर्णय अधिकारींकडे तक्रार केली आहे व प्रसारमाध्यमांसमोर आपली कैफियत मांडली आहे. दिवसेंदिवस मला मतदार राजांचा प्रतिसाद मिळत असल्याने अनेकांच्या पोटात दुखायला लागले आहे. यंदाचा विजय आमचाच राहील म्हणून माझे बॅनर फाडण्यात येत आहे. तुम्ही कितीही बॅनर फाडले तरी माझे मतदार जास्त संख्येने वाढणार आहेत, असे परखड मत सूर्यवंशी यांनी मांडले आहे. Media Liveसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.